आपुली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ, सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल. आला Active Marathi channel.
नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मकर संक्रांतीच्या अनुषंगाने वाद होऊ नयेत यासाठी पंचपीर चावडी, तख्ती दरवाजा, फुलसुंदर चौक, बारातोटी कारंजा, कापड बाजार, पीर शहा खुंट, झेंडी गेट परिसरात RCP staff सह पायी पेट्रोलिंग केली, योग्य सूचना दिल्या. संपादक उमेश साठे, Active Marathi News, Ahmednagar.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.